हाय, मी मनीषा. आज पुन्हा एकदा एक आईस्क्रीम रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. या अगोदर गुलाबजाम फ्लेवरची आईस्क्रीम रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर नक्कीच पहा. आज जी बनवणार आहे ती काजू फ्लेवरची बनवणार आहे. या अगोदर काही मी बनवली नाही, पहिल्यांदा ट्राय करते. मग म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात, कारण रेसिपी सोपी आहे, फक्त टेस्ट कशी येते ते पाहायचं होतं. तर रात्रीच मी काजू भिजत घातले होते आणि आज दुपारी बनवते रेसिपी. तर 1.5 ग्लास एवढं दूध घेतले मी आणि दुधाला उकळी येईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचे. इथे खवा नसल्यामुळे मी दुधामध्ये कस्टर्ड पावडर टाकणार आहे आणि काजू फ्लेवरची आईस्क्रीम आहे तर मी अर्धी वाटी एवढे काजू टाकलेत. म्हणजे दूध जेवढं आहे त्यानुसार मी काजू घेतलेले आहेत, थोडेसे कमी जास्त घेतले तरीसुद्धा चालतील. आता हे रात्रभर भिजत ठेवल्यामुळे चांगले भिजलेले आहेत. जर आपण नखानं दाबून पाहिलं तर लगेच ते मऊ होतात, तुकडे पडतात. तर रात्रभर भिजल्यामुळे मऊ झालेत. आता मिक्सरला दळायला यामध्ये बिलकुलही गाठ वगैरे राहणार नाही किंवा असं थोडंसं जाडसर राहणार नाही, एकदम प्लेन असं दळून घ्यायचं आहे. तुम्ही काजूमध्ये पाणी टाकून दळून घेतलं तरी चालेल किंवा दूध टाकून दळून घेतलं तरीसुद्धा चालेल. एकदम बारीक अशी स्लरी बनवून घेतली, पातळ, जसं आपलं इडलीचं पीठ वगैरे असतं त्याच्यापेक्षा थोडं जास्त पातळ बनवून घेतले आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं, मोठं मोठं मी वाटून घेतलेलं नाही. तर आता हे अर्धी वाटी एवढं झालेलं आहे. आता हे आपल्याला उकळत्या दुधामध्ये टाकायचे. खवा नसल्यामुळे काजू दुधामध्ये टाकल्यास दुधाला आपला थोडासा घट्टपणा पण येतो आणि याची पूर्ण टेस्ट काजूची आपल्याला आईस्क्रीम खाताना लागावी म्हणून मी बारीक दळून घेतलेत. भरपूर जणांना तुकडे करून टाकलेले आवडतात, कारण खाताना आईस्क्रीममध्ये तुकडे जेव्हा आपल्या दाताखाली येतात तेव्हा छान लागतात. तर मी तसं न करता एकदम पातळ असं दळून घेतले. आता इथे उकळायला दूध ठेवलेलं होतं, 5 मिनिटानंतर उकळी आली. त्यावेळेस यामध्ये आपल्याला जो काजूची आपण स्लरी बनवून घेतली पेस्ट, ती यामध्ये टाकायची आहे. जेव्हा आपण आईस्क्रीमसाठी खवा वापरतो तेव्हा जास्त क्रीमची गरज पडत नाही, पण थोडंसं आईस्क्रीममध्ये बर्फाचे कण तयार होतात म्हणून मी नंतर क्रीमसुद्धा वापरणार आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही नाही वापरली तरीसुद्धा चालेल. आता इथे दुधामध्ये मी काजूची दळून घेतलेली पेस्ट टाकली आणि आता आपल्याला 7 ते 8 मिनिट हे असं हलवत हलवत शिजवून घ्यायचे, जेणेकरून पूर्ण काजू जे आहे ते दुधामध्ये मिक्स होईल. आणि दुधात काजूची जी पेस्ट टाकली ती टाकल्याच्या नंतर लगेचच चालवत राहायचं, नाहीतर एकाच ठिकाणी अशी गाठी वगैरे बनायला तयार होतात. त्यामुळे चांगलं व्यवस्थित मिक्स करून 5 ते 7 मिनिट उकळवून घ्यायचे. 5 ते 7 मिनिटात आपलं दूध छान घट्ट व्हायला लागतं. जसं अगोदर सांगितलं की आपल्याला आईस्क्रीम बनवायची तर काजू, दूध आणि याच्या प्रमाणातच साखर टाकायची. तर इथे मी पाऊण वाटी एवढी साखर टाकली. दूध जेवढं आहे तसं, आणि आईस्क्रीम खूप जास्त गोड नसते, थोडीशी सपक राहते, त्यामुळे दुधामध्ये साखर टाकताना थोडीशी लिमिटमध्ये टाका. आपल्याला आवडते, खूप जास्त गोड आवडतं म्हणून खूप जास्त टाकू नका, नाहीतर तोंड धरते. थोडीशी कमी टाकली तर आईस्क्रीमचा फ्लेवर खूप छान येतो.
तर इथे मी साखर वगैरे टाकून आता नंतर अजून 5 ते 7 मिनिट उकळवून घेणार आहे, जेणेकरून आपलं जे दूध आहे ते एक ग्लास एवढं होईल, कारण थोडंसं दूध गरम केल्याच्या नंतर जळतं आणि घट्टपणा पण दुधाला येतो. मी अगोदर सांगितलं होतं की कस्टर्ड पावडर वापरायचे, तर 1 चमचा एवढंच घेतले. खूप जास्त कस्टर्ड पावडर घेतलं तर त्याची स्मेल पण येते आईस्क्रीममध्ये आणि टेस्ट पण लगेच चेंज होऊन जाते, पण खूप जास्त कस्टर्ड पावडर टाकायचं नाही. 1 चमचा कस्टर्ड पावडरमध्ये अर्धा कप पाणी टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि खूप खूप घट्टसर असल्यामुळे त्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. जेवढी पातळ कस्टर्ड पावडरची पेस्ट बनवताल तेवढं त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. तुम्ही कस्टर्ड पावडर दुधामध्ये टाकलं गरम दुधात की लगेच ते खाली चिटकायला लागतं आणि जसं आपण बेसन बनवतो तशा प्रकारे होतं. म्हणून पातळ बनवून घ्यायचं आणि दुधात टाकल्याच्या नंतर लगेच चमच्यानं वगैरे ढवळत राहायचं, म्हणजे खाली गुठळ्या होणार नाहीत किंवा दूध खाली चटकतसुद्धा नाही. इथे तुम्ही पाहू शकता की मी पातळ असं बनवून घेतलं आहे. खूप जास्त कस्टर्ड पावडर वापरायचं नाही, कमी प्रमाणात वापरायचं. आणि इथे कलर वगैरे तुम्ही आवडीनुसार टाकू शकतात, पण मी काजू थोडेसे व्हाईट राहतात म्हणून कलर टाकायचं कॅन्सल केलं, नाही तर फूड कलर जे राहतात आपण केकमध्ये वगैरे वापरतो ते टाकून कोणत्याही कलरची तुम्ही आईस्क्रीम बनवू शकतात. इथे कस्टर्ड पावडर टाकल्याच्या नंतर पुन्हा 5 ते 7 मिनिट आपल्याला दूध उकळवून घ्यायचे. आता दूध 5 ते 7 मिनिटानंतर दूध अजून जास्त घट्ट होईल. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर नसेल तर मग खवा वापरा. दूध छान घट्ट व्हायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम मी कमी केली आणि कमी स्पीडवरती आपल्याला हे दूध उकळायला ठेवून द्यायचे. जेवढं जास्त घट्ट होईल तेवढं आपल्या आईस्क्रीमचा फ्लेवर छान येतो. आणि फुल स्पीडवरती ठेवलेलं नाही, कारण साईडला ते चिटकतं मग करपतं, त्यासाठी स्मेल येते, म्हणून फक्त लो गॅसवरती हे उकळवायला ठेवलं. तोपर्यंत म्हटलं क्रीम फेटून घेऊयात, कारण माझ्याकडे फेटलेली क्रीम नव्हती. आता आईस्क्रीममध्ये आपल्याला बर्फाचे कण नको आहेत, त्यामुळे क्रीम टाकत आहे. नाहीतर क्रीम जर टाकली नाही तर आपली जी आईस्क्रीम आहे ती थोडीशी हार्ड बनते, म्हणून मग मला तशी नको होती. तर मला 2 आईस्क्रीम रेसिपीज बनवायच्या होत्या, म्हणून मी थोडीशी जास्त घेतली. आणि इथे मला लक्षच राहिलं नाही की आईस्क्रीम अगोदरच बाहेर काढून ठेवायची, त्यामुळे बर्फ झालेला होता आणि तशीच काढून मग मला मेल्ट करून घ्यायला खूप वेळ लागून गेला. जर तुम्ही क्रीम वगैरे टाकून बनवणार असाल तर क्रीम अगोदरच फ्रीजरच्या बाहेर काढून ठेवायची अर्धा तासाने, म्हणजे ती अशी पातळ होते आणि आपल्याला फेटायला पण खूप लवकर होऊन जातं. जेव्हा आपण किचनमध्ये काही करायचं म्हटलं तर मुलं लगेच सोबतच असतात काही ना काही करायला. इथे माझं दूध छान असं थंड झालेलं होतं. मी 10 मिनिट उकळवून घेतल्यास खाली ठेवलेलं होतं आणि थंड करून घेतलं, तोपर्यंत आईस्क्रीम पण फेटून घेतली. आणि जेवढं दूध आहे त्याच्यानुसार आपल्याला टाकायची, खूप जास्त आईस्क्रीम वापरायची नाही, कारण मी कमी क्वांटिटीत बनवते. जर तुमच्याकडे दूध वगैरे जास्त असेल तर मग तुम्ही जास्त क्वांटिटी वापरली तरीसुद्धा चालते. फक्त आपली जी आईस्क्रीम आहे ती एकदम स्मूथ, जशी आपण मार्केटमधली आणून खातो तशा प्रकारे व्हावी यासाठी यामध्ये क्रीम टाकायची आहे.
2 ते 3 मिनटामध्ये पटकन आपली क्रीम दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. जेव्हा क्रीम दुधात टाकतात त्यावेळेस दूध पूर्णपणे थंड झालेलं पाहिजे, गरम दुधामध्ये नाही टाकायची. तर इथे पूर्ण थंड झाल्याच्या नंतर मी फेटून घेत आहे, म्हणजे क्रीम आणि दूध एकजीव होऊन जाईल. आणि इथे पाहू शकतात किती घट्ट असं दिसते. आता यामध्ये तुम्ही थोडेसे ड्रायफ्रूट्सचे तुकडे टाकले तरी चालतील. तर मी टाकले नव्हते कारण विसरून गेले आणि म्हटलं फक्त मला काजू फ्लेवर हवा होता म्हणून मी कोणतेही यामध्ये इलायची वगैरे काहीच टाकलेलं नाही. प्लेन फक्त काजू, साखर, दूध आणि क्रीम आहे एवढंच आहे. आता एका डब्यामध्ये टाकून घेते आणि हे फ्रीझरमध्ये ठेवायचे कमीत कमी 12 ते 13 तास. आणि फ्रीझरची स्पीड थोडीशी वाढवायची म्हणजे लवकर घट्ट होते आईस्क्रीम. तुम्ही हवं तर यामध्ये कोणतेही तुकडे टाकू शकतात किंवा खजूरचे थोडेसे तुकडे करूनसुद्धा टाकले तरीसुद्धा छान लागते. वेगवेगळ्या प्रकारचे आपण बनवून पाहू शकतो. मेथड पूर्ण एकच आहे, म्हणजे बनवायचं कसं तर क्रीम, दूध, साखर याच गोष्टी लागणार आहेत. फक्त त्यामध्ये कोणत्या फ्लेवरची बनवायची ती वेगळी वस्तू टाकायची, म्हणजे आपली आईस्क्रीम त्या फ्लेवरची तयार होते. तर इथे मी दोन्ही डब्यांमध्ये काढून घेतलं आणि रात्रभर फ्रीझरला ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी दुपारी 12-12:30 वाजता ही ओपन करत आहे. तर काढून पाहिली नव्हती की घट्ट झाली कशी झाली. आणि संध्याकाळी यावरती थोडीशी आईस्क्रीम घट्ट झाल्याच्यानंतर मी पिस्ता टाकलेले होते फक्त गार्निशिंगसाठी, नाही टाकले तरीसुद्धा चालेल. आणि घट्टपणा खूप चांगला आलेला होता. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आईस्क्रीम तयार झाली, काढून घेऊयात. आणि तुम्हाला दाखवते सुद्धा की यामध्ये बर्फाचे कण झालेत की नाहीत, किती स्मूथ झालेली आहे. कारण पहिल्यांदा जरी बनवत असाल अशा पद्धतीने बनवली तर तुमची बिघडणार नाही, व्यवस्थित वगैरे होते. आता मी इथे डब्यात टाकली होती, तुम्ही जे आईस्क्रीमचे कोन वगैरे असतात त्यामध्ये टाकली तरीसुद्धा चालते. खूप जास्त घट्ट झाली होती, लवकर डब्यातून निघत नव्हती. तर असं थोडंसं डबा पालथा करून वरून थाप मारल्याच्या नंतर निघाली. 1-2 मिनटानंतर लगेचच मेल्ट व्हायला लागली, कारण गरमीचे दिवस आहेत आणि खूप जास्त लवकर मेल्ट होते. पण यामध्ये असे जास्त आईस क्यूब झालेले नव्हते, म्हणजे बर्फाचे खडे वगैरे काही नाही, एकदम स्मूथ अशी झाली होती लोण्यासारखी आणि खायला पण खूप मस्त होती. नक्की ट्राय करा. चला याचे तुकडे करून घेऊयात, कारण चमच्याने वगैरे काढणार नाही म्हटलं, असे वेगवेगळे स्लायसेस बनवून बघूयात किती प्रमाणात हार्ड वगैरे झाली. तरी ते तुम्हीसुद्धा पाहू शकता की हार्ड झाली का नाही. मी पूर्ण हाताने उचलून ठेवली तर असे तिचे तुकडे वगैरे काही झाले नाहीत. आणि ते चाकूने कट करून झाल्याच्या नंतर पण तुम्हाला दाखवते की आतमध्ये पण ती बर्फाचे कण वगैरे नाहीत झाले, कारण आपण जेव्हा आईस्क्रीम खातो तेव्हा दाताला ठणक वगैरे लागते, तर असं काहीही नव्हतं. छान मस्त फ्लेवरची झाली होती. तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.